अकरावी विज्ञान आणि वाणिज्य इंग्रजी माध्यम शाखेसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अकरा जून ते सोळा जून या दरम्यान राबवण्यात येणार होती. मात्र पालक आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आणि ईदच्या सुट्टीमुळे ही मुदत वाढवून अठरा जून करण्यात आली आहे, अशी माहिती शिक्षण उपसंचालक कार्यालयानं दिली आहे.
Kolhapur शहरस्तरीय इयत्ता अकरावी विज्ञान आणि वाणिज्य इंग्रजी माध्यम केंद्रीय प्रवेश प्रक्रिया अकरा जूनपासून सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना मूळ गुणपत्र मिळाल्यानंतर ऑनलाईन अर्जातील भाग दोन भरण्यास आणि प्रवेश निश्चित करण्यास सुरुवात करण्यात आली. अकरा ते सोळा जून या दरम्यान विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्जाचा भाग दोन भरायचा होता. मात्र पालक आणि विद्यार्थ्यांची मागणी, त्याचबरोबर सोमवारी सतरा जून रोजी बकरी ईदची सार्वजनिक सुट्टी असल्यानं मुदत वाढवून मंगळवार अठरा जून रोजी सायंकाळी पाचपर्यंत करण्यात आली आहे. यानंतर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज छाननी प्रक्रिया आणि निवड यादी बनवण्यात येणार आहे. शनिवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत विज्ञान शाखेसाठी पाच हजार दोनशे नव्वद तर वाणिज्य इंग्रजी माध्यम शाखेसाठी नऊशे बेचाळीस अर्ज आले आहेत. दोन्ही शाखा मिळून सहा हजार दोनशे बत्तीस अर्ज आतापर्यंत मिळाले आहेत, अशी माहिती शिक्षण उपसंचालक कार्यालयानं दिली.